नमस्कार मित्रांनो, समाधानी राहण्याचा कोणताही रस्ता नाही, परंतु समाधानी राहणं हाच एक रस्ता असतो. धावपळीत घालवतात आयुष्य काही लोक, खूप काही मिळवण्याच्या इच्छेमागं सगळं घालवून बसतात. सरळ रस्ते आणि सरळ लोकांचा वापर जास्त करून घेतला जातो. जो व्यक्तीमध्ये चमकतो तो स्वाभिमान असतो आणि जो बाहेर जळ झळकतो तो अभिमान असतो. लक्ष नेहमी सरळ ठेवा. लोक सोबत राहण्याचं मन नसतं म्हणून तर घरं बांधतात पण अंगण बनवत नाहीत. स्त्रीचं प्रेम तेव्हा जास्त वाढतं जेव्हा तिच्या परीक्षेमध्ये तो पुरुष पूर्णपणे उतरलेला असतो. बंद अलमारीत पुस्तकांना आत्महत्या केली आणि सुसाईड नोटमध्ये आरोपीचं नाव म्हणून मोबाईलच लिहिलं. प्रत्येक गोष्टीची उत्पत्ती दोन वेळा होते, पहिल्यांदा दिमागात आणि दुसऱ्यांदा प्रत्यक्षात. एक दिवस तुमचं कर्म तुम्हाला भेटायला येईल, तेव्हा हैराण होऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.